आता इथनं अंधार आहे, सगळी झाडी झुडपी आहेत. आता इथनं आपल्याला शॉर्टकटने घरी जायचं आहे. सतीश काळे म्हणतात लाईक डन केले, धन्यवाद. हो मित्र, शॉर्टकट आहे. आता आपण चाललेलो आहोत आपल्या घरी आणि लाईव्ह संपवणार आहेत, कारण की एकवीस मिनटं झालेले आहेत. आपला सकाळचा लाईव्ह भरपूर वेळ असतो, अकरा वाजताचा. सकाळचा एक एक अर्धा पाऊण तास असतो, फोर्टी फाय मिनिट्स. आणि संध्याकाळचा लाईव्ह अर्धा तास असतो मॅक्सिमम. पुण्यात गेल्यानंतर आपण भरपूर लाईव्ह घेणार आहोत. ते अजयदादांचं घर आहे, दिसलं का? तिथे गेल्यावर आपण लाईव्ह कंक्लूड करणार आहोत. धन्यवाद मित्र, तुम्ही सर्वजण लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप ध धन्यवाद. मी मी साताऱ्यातनं आहे. सातारा, अच्छा, मी पुण्यातला आहे, पण आता आम्ही बारामतीला आलेलो आहे. माझं आडनाव पवार आहे, तर प पुणे बारामतीच आडनावाने टच आहे मी. आमच्या अजयदादां दादांचं गाव आहे बारामती, माझं गाव आहे पुणे. आमच्या दोघांचं टच आहे. आम्ही एकमेकांच्या चॅनलवर व्हिडिओज काढत असतो. संगीताताई आले, संगीताताई स्वागत आहे. हो मस्त की आता तुम्ही रेकॉर्डेड लाईव्ह केलेला आहे, बघ पहा, नंतर मी अपलोड करणार आहे. आता थोडा अंधार झालेला आहे. संगीताताई स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. हे आमच्या अजयदादांचं घर आहे बघा शेतामध्ये. अजयदादा तिथं खुर्चीवर बसलेले आहेत. <laughs> संगीताताई धन्यवाद. लाईक डन संगीताताई, खूप खूप धन्यवाद. हे आमच्या अजय शिल्पांचं घर आहे आणि मी त्यांचा मोठा काका असल्यामुळं मला खूप आदर देतात ते, खूप सपोर्ट करतात, खूप काळजी घेतात माझी ते. आणि आमची यूट्यूबवरच ओळख झाली होती. मी त्यांच्या वडिलांसारखा आहे, माझ्या मुलीसारख्या आहेत त्या, मी त्यांना सुनबाई म्हणतो. असे बरेच जणांशी माझी ओळख झालेली आहे. मला सगळेजण वेगवेगळे नाव आहे. मला कोण चॉकलेट काका म्हणतं, कोण पॉवरफुल काका म्हणतं, कोण राजेश दादा म्हणतं, कोण पी के काका म्हणतं, पी के म्हणजे पवार काका. बरीच नावं मला तुम्ही यूट्यूबवरनी दिलेले आहेत तुम्ही तुम्ही लोकांनी सगळ्यांनी. आणि मी एक लाईफमध्ये डिप्रेस झालो होतो म्हणून मी यूट्यूब चॅनल काढला आणि ह्या यूट्यूब चॅनल मला लाईफमध्ये एक जगण्याची मजा आलेली आहे. आशिष दादा नमस्कार म्हणतात. संगीता सतीश काळे म्हणतात, हो सतीश काळे दादा, मी पण जय महाराष्ट्रच आहे. हो, मी बघितलं असेल. <laughs> हो संजय दादा, बघितलं असेल तुम्ही. थोडा अंधार आहे मित्र. आपल्या चॅनलचं हेच आहे, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. थोडासा अंधार आहे. आपण उद्या सकाळी साडेसात वाजता लाईव्ह घेणार आहे. आज मी लाईव्ह घेणार नव्हतं, म्हटलं चला घेऊया.
अ, चला आशिष जरा नमस्कार. संगीताई, संगीताई धन्यवाद. थोडासा नेटचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला लाईव्ह जरा पुसट दिसत असेल. सकाळचा लाईव्ह आपला एकदम क्लिअर असतो. आता अजय दादा आहे तिकडे.
तुमची पेमेंट बघायसाठी तर आम्ही
ओ Marathi One Man Show काका, येस, Marathi One Man Show काका पण म्हणतात. <laughs> खूप खूप धन्यवाद. आता आपण आलेलो आहोत अजय दादांकडे. अजय दादा पण खूप थकले, त्यांना थोडीशी हाताला दुखापत झालेली आहे.
पाच हजार रुपये त्याचं दोन दोन रुपये कट होते ना, तीनशे तीनशे रुपये भेटते.
सतीश काळे म्हणतात ओके, धन्यवाद सतीश काळे दादा, धन्यवाद अ, संजय दादा, धन्यवाद आशिष दादा, धन्यवाद संगीताताई, धन्यवाद अ, नामदेव दादा, नामदेव मेहंदे दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. चला मित्र, आपण आता बाय बाय करतोया. सकाळी भेटूया गुड मॉर्निंग लाईव्हमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा. बाय बाय, शुभ संध्या, शुभरात्री, बाय बाय.
लय वाटत की जाते लागत.
स्वागतिका सेनापति, तुम्हारे यहाँ रात हुए, बराबर है, हमारे इधर भी रात हुए अभी देखो.
माझी दीडशे मोटर आहे, तुझी किती? एक माझी एक निदान.
तुमची मोठी आहे. हिला पाच वर्षाची वॉरंटी.